ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष तथा नुकताच भाजपात प्रवेश झालेले सचिन शांताराम गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील शुभचिंतक व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाचा कार्यक्रम Jhalak luxury complex, Vishwajit majesty B two, pink city तसेच royal park complex, Vishwajit complex, royal park complex येथील मेन गेट समोरील भाजपा कार्यालय या ठिकाणी पार पडला. यावेळी भाजपाचे कल्याण जिल्हा सरचिटणीस तथा अंबरनाथ विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडल अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, अंबरनाथ शहर चिटणीस आप्पा कुलकर्णी, उद्योजक तथा समाजसेवक आतिश पाटील, पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक नितीन गुंजाळ, माजी नगरसेविका रोहिणी भोईर, उद्योजक वैभव अशोक गुंजाळ, ॲडव्होकेट संजय सोनावणे, प्रशांत महाडिक, शिवकुमार राम, सुरेश आडारी, अक्षय चौगुले, नवनीत शुक्ला, प्रवीण मुलमुले यांच्यासह इतर संस्थेच्या पदाधिकारी, भाजपाचे कार्यकर्ते तसेच प्रभागातील सोसायटी चेअरमॅन, सेक्रेटरी, नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून सचिन गुंजाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचा सत्कार करण्यात आला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
अ, प्रथम तर माझे मित्र, या भारतीय जनता पार्टीला पार्टीला मिळालेलं एक युवा नेतृत्व, माझे मित्र सचिन दादा यांच्या आज वाढदिवसाच्या निमित्त त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपण पाहू शकता की खूप मोठ्या प्रमाणावर सचिन दादाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला, अर्थात त्यांच्या प्रेमाचा वर्षाव करायला एक खूप मोठ्या प्रमाणावर जनसामान्य या ठिकाणी आले आहात. एक जनसागर या ठिकाणी जमले आणि विशेषतः हे संपूर्ण रॉयल पार्क परिसर, ग्रीन सिटी परिसर, म्हाडा परिसरमध्ये आलेले नागरिक या ठिकाणी आले. हे खूप चांगला एक संदेश या ठिकाणी लोकांमधनं या ठिकाणी दर्शवला जातोय. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की सर्वजण आज गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या दहा वर्षापासून काही व्यक्तींच्या माध्यमातून या श- प्रभागाची लूट केली जात होती. या प्रभागाला जास्तीत जास्त मागं कसा ठेवता येईल, मग तो गटरचा विषय असो, रस्त्याचा विषय असो, स्ट्रीट लाईटचा विषय असो, या सगळ्या गोष्टींची वंचित ठेवलेला हा प्रभाग होता. खरंच सचिन दादांच्या माध्यमातून, या आमच्या आतिश शेठच्या माध्यमातून या प्रभागाला येत्या काळामध्ये न्याय भेटेल. या प्रभागाला भारतीय जनता पार्टीचे आपले सर्वेसर्वा, या भारतीय जनता पार्टीचे, या भारताचे पंतप्रधान यांचे विचार रुजवण्याकरता एक खूप चांगली व्यक्तिमत्व या प्रभागाला या ठिकाणी लाभली आहे. मी खरंच त्यांनाही शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी त्यांच्या स्व- त्यांच्या स्वातीलाच, आतिश शेठला देखील या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि नक्कीच त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे विचार, अर्थात पंतप्रधानांचे विचार या प्रभागामध्ये तळागाळापर्यंत आपण नक्कीच पोहोचू, एक छोटी आशा त्यांच्याकडे व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and it's happened tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and it's happened tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.